ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायाचा विचार आपण करतो आहोत आणि या चौथ्या अध्यायातील 19व्या क्रमांकाचा हा श्लोक आहे. या श्लोकाचा अन्वय आणि अर्थ एकदा आपण पाहूयात. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तम बुधाः पंडितम आहुः. त्याचा अर्थ असा होतो, यस्य सर्वे समारंभाः म्हणजे ज्याची सर्व कर्म कामसंकल्पवर्जिताः, काम म्हणजे भोग इच्छा आणि संकल्प यांनी रहित असतात, ज्या पुरुषाची सर्व कर्मे फलेच्छारहित आणि कर्तृत्व अभिमान रहित असतात, ज्ञानाग्निदग्ध कर्माणम आणि ज्ञानरूपी अग्नीने ज्याची सर्व कर्मे दग्ध झालेली आहेत, तम बुधाः पंडितम आहुहु, त्याला ज्ञानी लोक, ज्ञाते पुरुष काय म्हणतात? पंडित असे म्हणतात.